जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, संकट छोटं असो किंवा मोठं असो ते कोणालाच नको असते, पण अशा संकटांमधूनच जे धडे घेतात ना तेच आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. कारण प्रत्येक संकटात यशाचे बीज दडलेले असते. मित्रांनो, कर्तृत्ववान व्यक्तीचा पराक्रम बघितला जात नाही, पण त्याचं चाक जमिनीत कधी अडकतंय याकडे मात्र सर्वांचे लक्ष असते. विरोधक तयार करण्यासाठी मारामारी करावी लागत नाही. तुम्ही चांगले कार्य करू लागलात की विरोधक आपोआपच तयार होतात. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरं गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. जगण्याच्या या चक्रव्यूहात वादळ हे यायलाच हवे, त्याशिवाय स्वतःची क्षमता आपल्याला समजत नाही. ज्या माणसांजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते तो माणूस कुठल्याही अडचणीवर मात करू शकतो. आयुष्य जेवढं रडवतं तेवढंच ते आपल्याला घडवत असतं. मित्रांनो, कधी संकट आलं की दोन पावले मागे सरकणे आपल्या हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो तो मागे हटण्यासाठी नव्हे तर पुढे झेप घेण्यासाठी. जो काळाचा रोख पाहून मागे सरकतो तो काळाच्याही पुढे जातो. मित्रांनो, भरपूर गोष्टी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही मात्र तुमच्या ध्येयाच्या दिशेने झेप घ्या. केवळ पंख असून चालत नाहीत तर जिद्दीने उड्डाण सफल होते. आयुष्यात कितीही वाईट दिवस आले, संकट आली तरी पण या दोन गोष्टी कधीही विसरू नका. तरीही आशा आणि विश्वास या दोन गोष्टी कधीही विसरू नका. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला असायला हवा. लोकांचं काय, लोक चुका तर देवात पण काढतात. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून जा की तुम्ही त्यांच्या दोन पावलं पुढे आहात. मित्रांनो, एक मात्र नक्की खरं आहे की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे नेहमी असतातच. आपल्याशी जे चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. जीवनात अडचणी येणे हे पार्ट ऑफ लाईफ आहे आणि त्यातून हसत बाहेर पडणे हे आर्ट ऑफ लाईफ आहे. मित्रांनो, जेवढं तुमच्याकडे असूनही तुम्ही दुःखी आहात तेवढं कुणाकडे नसूनही ते सुखी आहेत. न मिळालेल्या गोष्टींचा विचार करून दुःखी होण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे त्यात आनंदाने जगणे म्हणजेच खरे आयुष्य आहे. मित्रांनो, सुखासाठी साधनांची नाही तर समाधानाची गरज असते. परमेश्वराचे आभार माना आणि जीवन आनंदाने जगा. हे जग असंच आहे, ज्याला जे पाहिजे त्याला ते मिळत नाही आणि ज्याच्याकडे जे आहे त्याला त्याची किंमत नाही. मेलेल्या माणसासमोर रडणारे इथे बरेच जण असतात, पण तोच माणूस जिवंत असताना त्याला समजून घेणारे इथे कुणीच नसतात. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे तुमच्या मौनाची दखल घेतली जात नाही तिथे तुमच्या दुःखाचा पसारा मांडण्यात काहीच अर्थ नसतो. चुकीच्या दारात भिक्षा आणि चुकीच्या माणसांकडून अपेक्षा या दोन्ही व्यर्थच असतात. मित्रांनो, समस्या असणं ही खरी समस्या नाही, तर समस्येबाबतचा तुमचा दृष्टिकोन हीच खरी समस्या आहे. कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नका, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नका. वेळेचे नेहमी भान ठेवा, कारण चांगली वेळ आणि वाईट वेळ कधीच कुणाला सांगून येत नाही. मित्रांनो, आयुष्य कधी दुसऱ्याच्या कलांनी जगू नका, नाहीतर जीवनात आनंद संपेल. म्हणूनच स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका, कारण तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणूनच निर्णय स्वतःच्या विचाराने आणि स्वतःच्या दूरदृष्टीने घ्या. मित्रांनो, रस्ता कितीही खड्ड्यांनी भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो, परंतु चांगल्या बुटामध्ये एक जरी खडा असला तर चांगल्या रस्त्यावर काही पावलं सुद्धा चालणे आपल्याला कठीण होते. अगदी त्याचप्रमाणे माणूस बाहेरच्या आव्हानांनी नाही तर आतल्या कमजोरीमुळे अयशस्वी होतो. कधी कधी समोरच्या व्यक्तीचं बोलणं इतकं मनाला लागतं की काही क्षणासाठी मन एकदम शांत होऊन जातं आणि मनात एकच विचार येतो की खरंच आपण एवढं वाईट आहोत का? मित्रांनो, निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जात असते. जसे गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. मित्रांनो, माणसानं पैसा कमवावा पण तो इतका पण गोळा करून ठेवू नये की बाप आजारी पडल्यावर पोरं डॉक्टर सोडून वकीलच बोलवायला जातील. किती फरक असतो ना माणसाच्या बोलण्यात गरज असली की अमृताहून गोड बोलतो आणि गरज संपली की जहरपेक्षाही घातक बनतो. मित्रांनो, ज्या व्यक्तीला तुमच्यातल्या नात्याची किंमत नाही अशा व्यक्तीला पूर्ण आदराने सोडून दिलंच पाहिजे. विश्वास ठेवा, तिथे तुमची इज्जत कायमच राहील आणि एक दिवस त्या व्यक्तीला तुमचं त्यांच्या आयुष्यात नसण्याची कमीही नक्कीच जाणवेल. येताना काही आणायचं नसतं आणि जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. मित्रांनो, भांडणानंतर बोलण्याची सुरुवात तीच व्यक्ती करणार ज्याचं खूप प्रेम असणार, कारण राग कितीही असला तरीही प्रेम दूर कधीच जाऊ देत नाही. मित्रांनो, आपणच आपल्याला नेहमी प्रेरणा दिली पाहिजे, कारण अलारामचे काम फक्त वाजत राहण्याचे असते. झोपेतून उठायचे की नाही हे शेवटी आपल्यालाच ठरवायचं असतं. काही माणसं ढोलकीप्रमाणे असतात, कळतच नाही की कोणत्या बाजूने ढोल वाजवतात. आपल्या तोंडावर आपली स्तुती करतात तर दुसऱ्यांच्या तोंडावर आपली निंदा करतात. मित्रांनो, जीवनात दोनच वाक्ये लक्षात ठेवा. जर आपल्या मनाप्रमाणे झाले तर ती समर्थांची कृपा आहे आणि जर आपल्या मनाविरुद्ध झाले तर ती समर्थांची इच्छा आहे. या दोन्हीमध्ये तुम्हाला समाधान मिळणारच आहे. प्रयत्न करणे हा आपला गुणधर्म असावा. मित्रांनो, मन गुंतायला काहीच वेळ लागत नाही आणि मन तुटायलाही काहीच वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. दूध, दही, तूप, लस्सी हे एकाच बापाची लेकरं आहेत, परंतु प्रत्येकाची किंमत वेगळी आहे. कारण श्रेष्ठता ही वंशावर नाही तर आपल्या कर्तृत्वावर ठरत असते. मित्रांनो, चुकीचा माणूस कितीही गोड बोलला तरी एक दिवस तो आजार बनेल आणि चांगला माणूस कितीही कडू भासला तरी एक दिवस तो औषध बनेल. चुकीचा माणूस कितीही गोड बोलला तरी एक दिवस तो आजार बनेल आणि चांगला माणूस कितीही कडू भासला तरी एक दिवस तो औषध बनेल. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे हे गरजेचं नाही, फक्त स्वतःच्या हक्कांसाठी प्रामाणिकपणे वागून बघायचं, मग बरेचसे शत्रू हे आपल्याच आसपास सापडत असतात.
चुकत नाही असा कोणीच नसतो. फक्त दुसऱ्याची चूक गावभर मोठी करायची आणि स्वतःची चूक झाकून ठेवायची, असंच काही जण करत असतात. मित्रांनो, सर्वात सुखी माणूस तोच आहे जी आपली संपत्ती फक्त स्वतःच ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करत बसतो. जी माणसं मनाने भोळी आणि स्वभावाने साधी असतात त्यांना इतरांपेक्षा जास्त दुःख आणि जास्त त्रास आयुष्यामध्ये सहन करावा लागतो. हे वास्तविक सत्य आहे. मित्रांनो, समर्थ म्हणतात, भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगणं हा सगळ्यात मोठा मूर्खपणा असतो. तुम्हाला मदत करणारा माणूस कधी तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा माणूस कधीही तुम्हाला मदत करत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, जेव्हा समोरचा स्वार्थी चेहरा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर आपल्याला राग येतो. कधी कधी तर एका वाईट माणसामुळे आपला संपूर्ण जगावरचाच विश्वास सोडून जातो. त्यामुळे मित्रांनो, कधीही कोणाचा विश्वासघात करू नका. तुम्ही कधी समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुःखात आहे, त्यामुळे कधी कुणाचं मन दुखावू नका. हुशार लोकांबरोबर थोडा वेळ जरी चर्चा केली तर हजारो पुस्तक वाचल्याचे ज्ञान मिळते. मित्रांनो, नातं तोडल्यामुळे कधीही प्रेम संपत नाही. मनामध्ये तर ते पण असतात ज्यांनी हे जग सोडलेलं असतं. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्याच्यापासून दूर जा, कारण मित्रांनो, नातं एका जागी असतं आणि सेल्फ रिस्पेक्ट हा एका जागी असतो. जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करत बसू नका. नाही त्या गोष्टींचा मोह केला तर आपले जीवन नरक बनून जाईल. सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळे होते. समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो, पण नंतर आपल्या लक्षात येतं की समोरचा माणूस दाखवतो एक आणि वागतो एक आहे. मित्रांनो, जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढायला पण मागे पुढे बघत नाहीत. एखाद्या व्यक्तीसमोर आपण जितका वेळ राहतो तेवढ्या वेळेमध्ये आपण त्यांच्या सवयी आत्मसात करतो. त्यामुळेच नेहमी चांगली संगत ठेवा. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्ही स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील, परंतु दुसऱ्यांना प्रश्न विचारायला जाल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. त्यामुळे मित्रांनो, स्वतःच्या प्रश्नांची उत्तरे स्वतःकडूनच शोधायला शिका.
काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई झालेली असते की ती माणसं गरिबांचा हात पकडण्याऐवजी श्रीमंताचे पाय धरायला जातात. मित्रांनो, जर एखादी व्यक्ती एकटी राहत असेल तर याचा अर्थ असा नाही की लोकांना ती आवडत नाही, तर त्याने जग ओळखले आहे म्हणूनच तो आता एकटा राहत आहे. मित्रांनो, तुम्हाला ज्याच्याबद्दल गैरसमज आहेत त्याच्याबरोबरच चर्चा करा. जर तुम्ही दुसऱ्या लोकांबरोबर त्याच्याबद्दल चर्चा कराल तर फक्त आणि फक्त भांडण वाढतच जाणार. मला संधी भेटेल तेव्हा मी ते करीन, त्यापेक्षा मला संधी कशी भेटेल याचा विचार करा. यामुळे मित्रांनो मार्ग आपोआप सुचतात. काल जे काही झालं असेल तो पास्ट होता. आज नवीन संधी आहे, नवीन दिवस आहे, कामाला लागा, कारण आपल्याला फक्त धावायचं नाही तर जिंकायचं आहे. मित्रांनो, आपला रुबाब हा आपल्या जगण्यात आणि कामात असावा लागतो. नवीन कपडे घालून रुबाब दाखवता येत नाही. आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स हे येतच राहणार आहेत, त्यांची सवय करून त्यांना टक्कर देणं हेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आयुष्यात कठीण परिस्थितीशी संघर्ष केल्यानंतरच एक बहुमोल संपत्ती विकसित होत असते आणि ती संपत्ती म्हणजेच आपला आत्मविश्वास आहे. खूप मोठं होऊनही खूपच कमी लोकांना जमतं की छोटं होऊन राहणं. मित्रांनो, जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही संकटात असाल तेव्हा 75% मदतीचा हात हा तुमच्या मित्रांचा असतो. मित्रांनो, जेवढी मेहनत 10 तास काम करून दुसऱ्याला यशस्वी करण्यासाठी घेता ती जर स्वतःसाठी घेतलात तर नक्कीच यशस्वी उद्योजक बनाल. त्यामुळे मित्रांनो, स्वतःच्या वेळेचा सदुपयोग करा. तुमची सोबत देणाऱ्यांना तुम्हीच मोठं करा, मग तुम्ही आपोआप मोठे व्हाल. मित्रांनो, आयुष्यातलं प्रत्येक वळण हे शिकण्यासाठीच येत असतं. सगळं संपलं असं कधीच होत नाही. या लाईफमध्ये ती वेळ तशी असते म्हणूनच आपल्याला तसं वाटत असतं. त्यामुळे मित्रांनो, नेहमी स्ट्रॉंग राहा. अपयशाची भीती तुम्हाला यशापासून दूर नेते. 18 ते 25 हे वय जर तुम्ही मजा करण्यात घालवाल तर नंतर आयुष्यभर लोक तुमची मज्जा घेतील.
मित्रांनो, माहीत नाही अजून पुढे किती चालावं लागेल, पण आता स्वतःला सिद्ध केल्याशिवाय आपण थांबायचंच नाही. जिथे पैसेवाले कमी पडतील तिथे तुमची गरज भासेल, असेच यशस्वी बना. मित्रांनो, आयुष्य आनंदात जगा, पण आपले कर्तव्य कधीच विसरू नका. ज्या अनुभवात तुम्हाला विश्वासघाताचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. मित्रांनो, कोणी नसेल कोणाचं म्हणून जगणं कधीच थांबत नाही आणि कोणी असेल कोणाचं म्हणून मरण लांबत नाही. वळणावळणाचं आयुष्य असावे, त्यात काटेही असावे आणि वेदनाही असावी, पण विश्वास तोडणारं इथे कोणीही नसावं. तळ हातावरच्या रेषा पण किती धूर्त असतात, आपल्याच मुठीत राहतात पण ताब्यात नसतात. मित्रांनो, देव संधी त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची क्षमता असते. आपण तक्रार कोणाजवळ करायची? दुःखही आपलंच असतं आणि दुःख देणारेही ते आपलेच असतात. मित्रांनो, लोकांचा विचार केला तर मनासारखं जगता येत नाही आणि मनासारखं जगायचा विचार केला तर लोकांचा विचार करायचा नाही. मित्रांनो, त्रास असूनही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं, यालाच आयुष्याचं खरं व्यवस्थापन म्हणतात. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतही बदलते. मित्रांनो, तुम्हाला मित्र किती आहेत हे महत्त्वाचं नाही, त्यातील किती जण मैत्री निभावतात हेच महत्त्वाचं आहे. हातून केलेले दान आणि मुखातून घेतलेले ईश्वराचे नाम कधीही वाया जात नाही. मित्रांनो, सोडून देऊ नका. कधी कधी चाव्यांच्या जुगड्यात शेवटची चावी त्या कुलपाची असते. कधी हार मानावीशी वाटलीच तर एकदा तुम्ही सुरुवात का केली होती हे आठवून बघा. मित्रांनो, आता स्वतःच्या स्वप्नांचा बंगला बांधायला घेतलं पाहिजे, नाहीतर कोणीतरी तुम्हाला त्यांच्या स्वप्नांची इमारत बांधायला तुम्हाला कामाला ठेवेल. आपल्या ध्येयांवर न पोहोचणे ही शोकांतिका नाही, पोहोचण्यासाठी ध्येयच नसणे ही खरी शोकांतिका आहे. मित्रांनो, सगळे कागद सारखेच असतात, फक्त त्याला अहंकार चिटकला की त्याचं सर्टिफिकेट होऊन जातं. जे तुम्हाला नकार देतात त्यांचे खूप आभारी राहा, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही आज अनेक गोष्टी स्वतः करू शकला आहात.
मित्रांनो, ज्या पायरीची मदत घेऊन आपण पुढची पायरी गाठली आहे त्या पायरीला कधीही विसरू नका, कारण त्या पायरीचा आधार घेतला नसता तर आपण पुढची पायरी कधीच ओलांडू शकलो नसतो. मागितलेली गोष्ट परत द्यावी लागते, पण कमावलेली नाही. आणि तुम्ही इथे कमावण्यासाठी आला आहात, कोणाला भीक मागण्यासाठी नाही. मित्रांनो, रिकामं पाकीट कधीच यशाच्या आड येत नाही, तर रिकामं डोकं आणि रिकामं मन यशाच्या मार्गात अडसर बनते. पैसा हा खतासारखा आहे, तो साचवला की कुजत जातो आणि गुंतवला तर वाढायला मदत करतो. मित्रांनो, अजूनही उशीर झालेला नाही. तुमचे वय कितीही असेल, अनेक संधी तुमच्या हातून निसटल्या असतील, पण तरीसुद्धा तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. जे सहज मिळतं ना ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहजासहजी मिळत नाही. मित्रांनो, लोकांना वाटतं यशस्वी माणसाला कधीच दुःख होत नाही, पण त्याला सुद्धा दुःख होतं. तो त्यांना सामोरे जातो आणि पुन्हा लढण्यास तयार होतो. तुम्ही ज्याची इच्छा ठेवता ते तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला तेच मिळतं ज्याच्यासाठी तुम्ही काम करता. मित्रांनो, आयुष्यात स्वतःच्या आत असलेल्या कलेचा कधीच घमंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा स्वतःच्या वजनामुळेच तो बुडला जातो, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, स्वतःची तुलना कधीच दुसऱ्यासोबत करू नका. जास्त विचार करणं आत्ता सोडून द्या. भूतकाळात नको त्या गोष्टींचा विचार करणं आत्ता टाळलं पाहिजे. दुसरे तुमच्याबद्दल काय बोलतात याचा विचार कधीच करू नका. आणि मित्रांनो, सतत आनंदी राहा. खिशाचे वजन वाढवता वाढवता जर नात्यांचे वजन कमी झाले तर समजून घ्या की व्यवहार तोट्याचा आहे. कुटुंबाचे प्रेम आणि मित्रांची सोबत ही संपत्ती प्रतिष्ठेपेक्षाही खूप मोठी असते. मित्रांनो, कमी वयातच स्वतःचं वेगळं अस्तित्व स्वतःच्याच मनगटावर स्थापन करायचं म्हणल्यावर समर्थन, विरोध, चर्चा आणि विशेष म्हणजे बदनामी या सगळ्यांतून जावंच लागते. स्वतः घेतलेले अनुभव उगीच इतरांना सांगू नयेत. इतरांना एकतर ते खोटे वाटतात किंवा आपण खोटे आहोत असं वाटायला लागतं. मित्रांनो, ज्याने त्याने स्वतःच्या मालकीचे अनुभव घ्यावेत.
होकार नाकारायला आणि नकार स्वीकारायला सिंहाचंच काळीज असावं लागतं. मित्रांनो, अगदी सरळमार्गी असणं हेही एक प्रकारचं पापच आहे आणि हे पाप कालांतराने मनुष्याच्या दुर्बलतेचं कारण बनते. जर तुमची प्रतिष्ठा तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर चारित्र्यवान माणसांच्या सहवासात राहा. वाईट माणसांच्या संगतीत राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही श्रेयस्कर आहे. मित्रांनो, शत्रू बनवण्यासाठी भांडण करायची गरज नाही. फक्त एकदा स्वतःच्या हक्कांबद्दल बोलून बघा, स्वतःची परमोच्च प्रगती करा आणि मग बघा, बरेच शत्रू आपल्या आसपासच सापडून जातील. वाघ जखमी झाला तरी तो जीवनाला कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा बाहेर पडतो, घेऊन पुन्हा तोच दरारा आणि तीच दहशत. मित्रांनो, पराभवाने माणूस कधीच संपत नाही, तो संपतो प्रयत्न करण्याचे सोडल्यावर. म्हणूनच नेहमी प्रयत्न करत राहा, यश तुमचेच असेल. मित्रांनो, गर्दीमध्ये तुम्ही कितीही हसा, कितीही गप्पा मारा, तरीही जी व्यक्ती आपल्या मनामध्ये असते तीच आपल्याला एकांतात आठवते. मित्रांनो, एकांतात बसून रडणं हे मृत्यूपेक्षा काहीच कमी नाही, कारण तिथे प्रश्न आपलेच असतात आणि उत्तरही आपलीच असतात. माणूस बोलत नाही तर त्याची वेळ बोलत असते. जेव्हा माणसाची वेळ नसते तेव्हा तो लाख बोलू देत, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही आणि त्याचं कोणीही ऐकत नाही. मित्रांनो, कोणताही विचार न करता घाईघाईत ठेवलेला विश्वास आणि कोणतीही मेहनत न करता आपण ठेवलेल्या आशा अपेक्षा माणसाला नेहमीच धोका देतात. तुमच्या जीवनात जर कधी तुमच्या नावाच्या अफवा उठल्या तर त्या अफवांमुळे कधीच दुःखी होऊ नका, कारण अफवांचा धूर हा तिथूनच उठत असतो जिथे तुमच्या नावाची आग लागलेली असते. मित्रांनो, तुम्ही जिंकल्यानंतर सगळं जग तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव करते, पण तुम्ही हरल्यानंतर जे तुम्हाला जवळ घेतात ना, तीच तुमची आपली माणसं असतात. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला ते विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. मित्रांनो, माणूस कधीच छोटा किंवा मोठा नसतो, तर प्रत्येक माणूस आपापल्या परीने निसर्गाची एकमेव अप्रतिम कलाकृती असतो.
ऊन एकटा कधीच येत नाही, ते सावलीला सोबत घेऊनच येतं. आणि अगदी त्याचप्रमाणे दुःखाचं आणि सुखाचं नातंही अगदी असेच असते. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्यांची संगत आपल्याला सोडावीच लागते. मित्रांनो, चांगले विचार फार वेळ टिकत नाहीत, म्हणूनच ते मनात येताच कृती करून कामाला लागा. संकटांचे हेही दिवस जातील, फक्त तुम्ही संयम ठेवा. आज जे तुम्हाला हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहणार आहेत. मित्रांनो, कधी कधी आपण त्या लोकांचा विचार करण्यात वेळ वाया घालवत असतो जे आपल्याबद्दल एक सेकंद सुद्धा विचार करत नाहीत. लक्षात ठेवा, गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून जे काही करायचं आहे ते योग्य वेळेत करा आणि मिळालेल्या वेळेत करा. मित्रांनो, माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखीच असतो, कारण तो स्वतःचा स्वभाव कधीच बदलत नाही. अखंड यशाने आपल्याला जीवनाची केवळ एकच बाजू कळते, पण दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची आवश्यकता असते. मित्रांनो, जगात दोन प्रकारची माणसं असतात. पहिली ती जी स्वतःला स्वतःच्या कामात झोकून देणारी असतात आणि दुसरी ती जी पहिल्या प्रकारची माणसं कसे काम करतात हे पाहण्यातच आपला संपूर्ण वेळ खर्च करतात. मित्रांनो, जो माणूस आपल्या आयुष्यातील एक तास व्यर्थ घालवण्याची हिंमत करू शकतो तर त्याच माणसाला त्याच्या आयुष्याची खरी किंमत कळालेली असते. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीची वेळ असते, तेव्हाच ती गोष्ट घडायला सुरुवात होते. वेळ निघून जाण्यापूर्वीच तिची किंमत कळायला हवी. जो स्वतःला ओळखत नाही तो नष्ट होतो. चांगल्या जीवनाचे रहस्य मजा करण्यात नसून अनुभवातून शिकण्यात आहे. मित्रांनो, इतरांशी प्रामाणिक राहणं कधीही चांगलं आहे, पण स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर जास्त सुखी आणि समाधानी राहाल. दुसऱ्यांना प्रूव्ह करण्यात नाही तर स्वतःला इम्प्रूव्ह करण्यात तुम्ही तुमचा वेळ घालवा. ज्यांचा वर्तमान काळ नेहमी प्रयत्नवादी असतो त्यांचा भविष्यकाळ हा निश्चितच उज्ज्वल असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, आयुष्यात जवळच्या व्यक्तीने केलेला विश्वासघात आणि योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि त्याच्या जीवनाचे प्रवाह बदलण्यास नक्कीच भाग पाडतात. गाडीची पुढची काच मोठी असते कारण त्यामध्ये आपला भविष्यकाळ दिसत असतो आणि मागची काच अगदी लहान असते कारण त्यामध्ये आपला भूतकाळ दिसत असतो.
म्हणूनच चालक भूतकाळात कमी बघतो आणि भविष्यकाळात जास्त बघून गाडी चालवतो. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर आयुष्यभर रडतच बसावं लागणार आहे. जो जसा आहे त्याच्यासोबत तसंच वागायला शिकलं पाहिजे. आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होते. अगदी त्याचप्रमाणे आपलं आयुष्यही असंच असते. सुखदुःखांचे हेलकावे घेतच चालावे लागते आणि तडजोडीमुळे नुकसान होत नाही, तर आपल्यालाही संधी मिळते ते इंद्रधनुष्य फुलवण्याची. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.